राज्याच्या मंत्रिमंडळात रिपाईला मंत्रिपद मिळण्यासाठी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची धडपड. यवतमाळच्या उमरखेड विधानसभा मतदारसंघातून रामदास आठवले यांनी त्यांचे निकटवर्तीय महेंद्र मानकर यांच्यासाठी उमेदवारी मागितली होती. मात्र त्यावेळी भाजपाने त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी आठवले आठवले यांची समजूत काढली आणि महायुतीची सत्ता आल्यास एक मंत्रीपद, एक एम एल सी व दोन महामंडळ देणार असल्याचा शब्द दिला होता, असं राजकीय वर्तुळात बोलल्या जात आहे. आता विधान परिषद सदस्यत्व देऊन मंत्रिमंडळात एक तरी मंत्रिपद पदरात पाडून घेण्यासाठी नामदार आठवले यांची धावपळ सुरू असल्याचं चित्र आहे. त्याच अनुषंगाने केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांची भेट घेतली आहे, अशी माहिती रिपाईच्या गोठ्यातून प्राप्त झाली आहे. त्यामुळे या मंत्रिमंडळात रिपाईला मंत्रिपद किंवा महामंडळ देणार का, याकडे आता लक्ष लागलेलं आहे. मकसूद अली, Kesari news, Yavatmal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.